पत्रकारांसमोर आज शेतकरी कामगार पक्ष हे गाऱ्हाणं मांडतोय की हे गाऱ्हाणं तुम्ही सरकार दरबारी आणि शासन दरबारी घेऊन जा. संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं राजकारण काय चाललंय, अनेक मुद्दे आहेत, अनेक प्रश्न आहेत, अनेक घटक आज वंचित आहेत. मग स्त्री संरक्षणाचा मुद्दा असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, बेरोजगारांचा प्रश्न असेल किंवा नियमित पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल किंवा रस्त्यांच्या बांधकामाचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न रायगड जिल्ह्याला चुकलेले नाही. रायगड जिल्हा असा आहे, कोकणातला एक जिल्हा की जे कोकणाचं प्रवेशद्वार समजलं जातं आणि त्या प्रवेशद्वाराचीच परिस्थिती अशी आहे की सगळा मार्गच खडतर आहे. वडखळपासून जर आपण रस्त्याची पाहणी केली तर वडखळचा रस्ता हा गेली कित्येक वर्ष अपूर्ण कामांमुळे धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा रस्ता ठरलेला आहे आणि अनेक आंदोलनं होऊन देखील राज्यस्तरावर आणि केंद्र सरकारकडूनही केंद्र स्तरावर त्या रस्त्याचं बांधकाम पूर्ण होत नाही. संपूर्ण कोकणामध्ये रायगड जिल्हाच असा आहे की ज्याला पालकमंत्रीच नाही. त्या पालकमंत्री पदावरून इतकं राजकारण केलं जात आहे, परंतु सर्वसामान्य माणसाचा कोणी विचार करत नाही. पालकमंत्री कशासाठी हवे? तर पालकमंत्री अशासाठी हवे की जिल्ह्यात आता आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली. या परिस्थितीमध्ये शासनाबरोबर आणि प्रशासनाबरोबर आणि सर्वसामान्य नागरिकांबरोबर संवाद कोणी साधायचा हा प्रश्न या जिल्ह्यात निर्माण झालेला आहे आणि त्याची दखल कोणी घेत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. मगाशी ॲडव्होकेट गौतम पाटलांनी सांगितलं की आता रुमालाचं राजकारण सुरू आहे. या रुमाली राजकारणामध्ये सर्वसामान्य नागरिकांना काही इंटरेस्ट नाहीये. त्यांना एकच कळतंय की आमचं झालेलं नुकसान, अवकाळी पावसाने केलेलं जे नुकसान आहे त्या नुकसानावर कोणी बोलायला तयार नाही. दुर्दैवाने आपल्या जिल्ह्यात दोन मंत्री आहेत, दोन कॅबिनेट मंत्री असताना देखील जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं काय नुकसान झालंय आणि शासन दरबारी आम्ही त्यांना कशी नुकसान भरपाई मिळवून देऊ याच्यावर अवाक्षर या जिल्ह्यातले 7 आमदारांपैकी एकही आमदार बोलायला तयार नाही. हे या रायगड जिल्ह्याचं मी दुर्दैव समजते. आज काय परिस्थिती आहे? जो मच्छीमारांचा प्रश्न आहे, तो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. चित्रलेखा ताईंनी गावोगाव टँकर पुरवण्याचं काम केलं. चित्रलेखा ताई आमच्या आमदार नाहीत, पण आज प्रत्येक महिलेच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याचं काम हे फक्त आणि फक्त शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून गेले 2 महिने चालू आहे. रस्त्यांचे प्रश्न घेऊन शेतकरी कामगार पक्ष लढतोय. छोटे मोठे रस्ते, अगदी या अलिबाग शहराचं प्रवेशद्वार आपण बघा, प्रवेशद्वारावर आपल्याला कळेल की जिथे चेंढरेची हद्द संपते आणि अलिबाग शहराची हद्द सुरू होते त्या रस्त्याची जबाबदारी कोणी घ्यायची?
जिथे अलिबाग नगरपालिकेची हद्द संपते आणि वर्सोली ग्रामपंचायतीची हद्द सुरू होते त्या रस्त्याची जबाबदारी कोणी घ्यायची? जिथे अलिबाग शहराची हद्द संपते आणि रेवदंडाकडील किंवा कुरुळ ग्रामपंचायतीची हद्द सुरू होते, वेशवीची हद्द सुरू होते, त्या रस्त्याची परिस्थिती कोणी, त्या परिस्थितीची जबाबदारी घ्यायची? सन्माननीय प्रशांत शेठ नाईकांनी एक पत्र दिलं बांधकाम खात्याला. आमच्या अनेक कार्यकर्त्यांनी बीएमसीच्या ह्या निदर्शनास आणून दिलं. रस्त्यांच्या दुर्दशेवर एकही लोकप्रतिनिधी बोलायला तयार नाही. काल परवाचा एक मुद्दा आहे की महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी ही सक्तीचे प्रीपेड मीटर लावायला मागत होती. शहरामध्ये किंवा गावा खेड्यांमध्ये काही ठिकाणी हे सक्तीचे मीटर बसवण्यात आले. पहिल्यांदा 2 महिने कुठल्याही प्रकारचं रिडिंग आलं नाही. मी पुराव्यानिशी आपल्या पुढे पत्रकार बंधूंना बोलतोय, 2 महिने रिडिंग आलं नाही. मी रामनाथातलं उदाहरण देते, पालवणकरांच्या घरातलं. 2 महिने रिडिंग आलं नाही आणि तिसऱ्या महिन्यात 64,000 बिल आलं. साधं कुटुंब, 3 माणसं राहत असलेलं कुटुंब, तिसऱ्या महिन्यात 64,000 बिल आलं. ही सरकारची किमया आहे. एका विशिष्ट एजन्सीला प्रीपेड मीटरचं कॉन्ट्रॅक्ट दिलं गेल्यामुळे त्याची सक्ती आणि त्याचा भुर्दंड मात्र सर्वसामान्यांवर आहे. आज जर आपण बघितलं तर आज सकाळी मला आनंद वाटला की आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आज जाहीर करून टाकलं की प्रीपेड मीटरची सक्ती आता होणार नाही आणि ते रद्द करण्यात आली. ती ती योजना जी आहे ती रद्द करण्यात आलेली आहे आणि त्याला आमचा हातभार लागलेला आहे रद्द करण्याकरता. कारण हे पहिलं पत्र शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आपण महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या अलिबाग येथील कार्यालयाला दिलं आणि त्यांना आपण दखल घेण्यास भाग पाडलं. ही फक्त किमया शेतकरी कामगार पक्षच करू शकतो. शेतकरी कामगार पक्षच जनसामान्यांच्या या प्रश्नांवर लढू शकतो हे आपण दाखवून दिलंय. आपण तहसीलदारांकडे देखील अनिल बंधूंच्या माध्यमातून, शेतकरी संघटना तालुका प्रमुख यांच्या माध्यमातून आम्ही कार्यकर्त्यांनी जाऊन मच्छीमारांना आणि शेतकऱ्यांना तुम्ही न्याय दिला पाहिजे. ओला दुष्काळ म्हणा, सुका दुष्काळ म्हणा, तुम्हाला काय घोषित करायचं आहे शासनाने करावं, पण विशेष आर्थिक सहाय्य आमच्या स्थानिक मच्छीमारांना आणि शेतकऱ्यांना, मग ते दुबार पिकाचं असेल, आंबा बागायतदारांचं असेल, या सगळ्या शेतकऱ्यांना तुम्हाला विशेष आर्थिक सहाय्य द्यावं लागेल. ही मागणी आपण केलेली आहे आणि पुढे जाऊन ती मागणी जर मान्य होत नसेल तर शेतकरी कामगार पक्ष एक मोठा लढा उभारेल, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. अनेक प्रश्न घेऊन शेतकरी कामगार पक्ष आता या राज्यभर दौरा करणार आहे. सन्माननीय या पक्षाचे सरचिटणीस भाई जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण चिटणीस मंडळ उद्यापासून राज्याच्या दौऱ्यावर निघालेलं आहे आणि हे सगळे विविध प्रश्न आहेत सर्वसामान्यांचे, ते जनआघाड्यांच्या माध्यमातून मांडण्याचं काम शेतकरी कामगार पक्ष करणार आहे. फक्त याकरता आम्हाला साथ पाहिजे ती पत्रकार बंधू आणि भगिनींची. तुम्हीच हा आमचा आवाज आहे तो शासन दरबारी पोचवा याची मला खात्री आहे. धन्यवाद.